आमचा चित्रपट ये रे रे पैसा तीन हा उद्या अठरा जुलै रोजी संपूर्ण जगभरामध्ये प्रदर्शित होतो आहे. बाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी ये रे रे पैसा तीनची संपूर्ण टीम आज आम्ही इथे आलो, बाबांचे आशीर्वाद घेतले. मंदिर प्रशासनाने उत्तम व्यवस्था इथे सगळ्या भक्तांसाठी केलेली आहे, ते बघून फार बरं वाटलं आणि खूप छान दर्शन झालं आणि बाबांचे आशीर्वाद मिळाले आम्हाला.
चित्रपटासाठी देखील काय साधलं बाबांनी?
ये रे रे पैसा तीन हा चित्रपटला प्रेक्ष प्रेक्षकांची पसंती मिळो, सगळ्या चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट चांगला चालो, पाच आठवडे, सहा आठवडे, दहा आठवडे, पुढे अनेक आठवडे ये रे रे पैसा तीन हा चित्रपट चालो ही बाबांकडे प्रार्थना केली.
किती स्क्रीनवर दिसणार आहे बाळा?
अप्रतिम दर्शन झालं, अप्रतिम. म्हणजे मी अं, सगळ्यांना म्हणालो पण समस्त शिर्डीकरांना की मला मी शिर्डीला अं, ही माझी पाचवी की सहावी खेप असेल, फार येऊ शकलो नाही मी, पण पहिल्यांदा इतकं सुंदर दर्शन मला झालं, इतकं सुंदर दर्शन म्हणजे बाबांकडे मी फक्त बघतच राहिलो आणि इतक्या जवळून मला बघता आलं, त्यांचं दर्शन घेता आलं. मला अं, खरंच खूप भारावून गेल्यासारखं झालं एकदम.
सध्या पावसाळ्याचे सध्या दिवस आहेत, येरे येरे पावसा म्हणतोय, तसंच आता तुमचा येरे येरे पैसा येतोय. काय नेमकं दोघांचं काही असं कनेक्शन आहे का?
कनेक्शन ये रे रे पैसाचं आमचं अं, खूप खूप जिव्हाळ्याचं नातं आहे. ॲक्च्युली कसं आहे की एखाद्या चित्रपटाचा तिसरा भाग येतो, याच्यातच खूप काही गोष्टी अं, सांगून जातो आपण की पहिला भाग सक्सेसफुल झाला, दुसरा भाग सक्सेसफुल झाला, म्हणून निर्मात्यांना इच्छा झाली की तिसरा भाग पण करावा. सो पहिल्या भागाची आणि दुसऱ्या भागाचे जे अं, प्रेम आहे प्रेक्षकांचं ते मिळेलच. आणि तिसरा भाग आता उद्या अठरा जुलैला संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतोय, तर बाबांचे आशीर्वाद आहेतच आमच्या मागे आणि अं, मला खात्री आहे की हा सिनेमासुद्धा प्रेक्षकांना तेवढाच आवडेल.